Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी बांधवांना प्रश्न पडला आहे की कापूस सोयाबीन अनुदान आम्हाला इलेक्शनच्या आधी मिळालं होतं, आता इलेक्शन संपलं आणि महायुतीचं सरकार आलं तर आम्हाला या ठिकाणी प्रति हेक्टरी पाच हजार रुपये मिळणार का? या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, मध्यंतरी महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या खात्यावरती कापूस सोयाबीन अनुदानाचा पहिला हप्ता वितरित करण्यात आला होता. त्याच्यानंतर इलेक्शन आलं, आता इलेक्शन झालं, सत्ता स्थापन होताच कापूस सोयाबीन जे राहिलेले उर्वरित शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपयाची रक्कम जमा होण्याची शक्यता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे पहिल्या टप्प्यामध्ये एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टर पाच हजार रुपये प्रमाणे दहा हजारच्या रकमेत म्हणजे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही रक्कम अदा केली आहे. आणि याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना रक्कम मिळाली नव्हती. जे उर्वरित जे शेतकरी होतं त्यांच्या खात्यावरती अजून एक रुपया सुद्धा आलेला नाही. आता हा रुपया तुम्हाला मिळवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण काम करायचं आहे. कापूस सोयाबीन अनुदानाची अधिकृत वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती जायचंय, तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि बेनिफिट स्टेटस तुम्हाला पाहायचंय. त्या ठिकाणी जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपयाची रक्कम नक्की मिळेल. तर आता तुम्हाला आणखीन एक काम करायचंय. आता तुम्ही या ठिकाणी पात्र आहात तर तुम्हाला आधार संलग्न करून घ्यायचंय. त्याच्यानंतर जर तुमचं सामायिक क्षेत्र आहे, सामायिक क्षेत्रामध्ये इतर खातेदाराची नावे आहेत, त्यांचं शपथपत्र संमतीपत्र घ्यायचंय आणि ते तुम्हाला दाखल करायचंय. दाखल केल्यानंतर या योजनेसाठी तुम्ही फिक्स पात्र आहात. आणि ज्या वेळेस आता या ठिकाणी सत्ता स्थापन झाली, सत्ता स्थापन झाल्यानंतर काही दिवसांनी लगेच याच्यावरती निर्णय होणार आहे. त्यापूर्वी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय येईल आणि त्या शासन निर्णयामध्ये किती तर कोटी रुपये म्हणजे आणखीन दोन हजार कोटी रुपये या ठिकाणी मंजूर होण्याची शक्यता आहे. जी आर आल्यानंतर लगेच काही कालावधीनं ही प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपयाची रक्कम दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला हे काम करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.